अहो तुम्ही विसरता, दादा 18 वर्ष पालकमंत्री राहिले पुण्याचे. आदरणीय दादांच्याच हातात पुण्याचा सगळा कारभार 18 वर्ष दिला होता ना सगळ्यांनी विश्वासाच्या नात्याने.
आहे, त्यामुळं टीका होताना दिसत आहे.
हे जरा चिंताजनक आहे ज्या काही बातम्या आज येत आहेत. मला असं वाटतं ह्या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या गेली अनेक वर्ष खूप विश्वासाच्या नात्याने एक सशक्त लोकतंत्राच्या, म्हणजे ज्याला आपण बॅकबोन म्हणतो, अशा होत्या आणि त्या तशाच असाव्या, कारण का आपल्या लोकशाहीसाठी आणि स्वातंत्र्यासाठी या उभ्या भारतातल्या असंख्य नेत्यांनी, कुटुंबांनी खूप योगदान दिलेलं आहे आणि जगामध्ये भारत हा सगळ्यात मोठा लोकतंत्र म्हणून त्याची एक वेगळी ओळख आणि मानाचं स्थान आहे. त्यामुळे ह्या संस्थांबद्दल नेहमी आदर सन्मानच राहिलेला आहे आणि अशा घटना जेव्हा होतात त्या प्रचंड वेदना देणाऱ्या असतात.
दादा म्हणले की 17 वर्षानंतर आमच्या डोक्यात प्रकाश पडलाय.
तुम्हाला माहिती आहे दादा कसं बोलतात,
मोदींच्या सभा सुरू आहेत राज्यभर, वारंवार टीका होतीये, पवार साहेबांवरती टीका केली जाते.
हीच तर हेडलाईन आहे ना. 6.5 दशकामध्ये आदरणीय पवार साहेबांवर टीका करून हेडलाईन होते, ही चांगली गोष्ट आहे. आणि विरोधक पण दिलदार असावा, लोकशाहीमध्ये दोन्ही बाजूनी दिलदारपणे एकामेकावर टीका करावी.
दादा म्हणले की आमच्या क्षमतेपेक्षा असणाऱ्या लोकांवरती आम्ही टीका करू शकतो. सुनंदा पवार जे म्हणले होते की धनशक्तीचा वापर केला जातो आणि खालच्या लोकांबद्दल आम्हाला काही सांगणार
म्हणजे
जे आमच्या क्षमतेपेक्षा वरच्या लोकांवरती आम्ही टीका करू शकतो, आमच्या खालच्या लोकांवरती.
कोणाबद्दल असं बोलले?
सुनंदा पवारांवर.
असं बोलले सुनंदा वहिनींबद्दल असं बोलले? Are you sure?
Yes.
मी जरा ऐकते आणि डेफिनेटली कॉमेंट करेन. मी ऍक्च्युली माहिती घेईन, कारण का मला विश्वासच बसत नाही तो असं बोलू शकेल म्हणजे वहिनींबद्दल.
व्हिडिओ टाक, व्हिडिओ देतो.
एनिवे मी चेक करून नक्की उत्तर देईन.
ताई, का परवा मोदींची सभा पुण्यात झाली आणि सभेमधून सगळे नागरिक उठून जाताना दिसत होते आणि सभेच्या ज्या खुर्च्या होत्या त्या पण निम्म्यापेक्षा अधिक रिकाम्या होत्या.
हे दुर्दैव आहे याचं, म्हणजे हे मी खूप सिरियसली बोलते, मी वैयक्तिक कोणावर टीका करत नाहीये, पण एक 10 वर्षापूर्वी ज्या महागाई, भ्रष्टाचार आणि नोकऱ्या, म्हणजे ज्यांनी शब्द दिला होता, या देशामध्ये आज बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महागाई या तिन्ही गोष्टी ज्या 2014 आणि 19 मध्ये ताकदीने ह्याच्याबद्दल आज सत्तेमधले लोक बोलत होते, त्या तिन्ही विषयांवर आज एकही शब्द येत नाही. बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, महागाई प्रचंड वाढलेली आहे, डाळ 200 रुपये किलो झालेली आहे आणि भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही बघताच आहे काय परिस्थिती. त्याच्यामुळे दुर्दैव आहे हे तीन जे महत्वाचे देशासाठी जे प्रश्न होती, आव्हानं होती, त्याच्याबद्दल सत्तेतले काहीच बोलत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती, पाण्याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, त्याबद्दलही सत्तेतले लोक बोलत नाहीयेत. त्याच्यामुळे प्रचंड अस्वस्थता समाजात आज आहे. मी एक विरोधक म्हणून हे म्हणत नाहीये, पण शेवटी आपण नागरिक आहोत की नाही या देशाचे? मूलभूत जे प्रश्न आहेत, तर IIT मधल्या संस्थेतल्या मुला आणि मुलींना आज नोकऱ्या मिळत नसतील, 35% IIT Mumbai ही किती चिंताजनक परिस्थिती आहे. पोलीस भरतीसाठी काही लाख नोकऱ्या देतात, करोडो लोक मुलं आज ऍप्लिकेशन करतात. त्याच्यामुळे काय वास्तव्याने डेटा ना, मी काही टीका करत नाहीये, पण डेटा बघा ना, आज महाराष्ट्रात पुण्यासारख्या शहरामध्ये क्राईम वाढलेला आहे, त्याच्यावर कोण का नाही बोलत? कोयता गँग नऱ्यामध्ये आठवत काका, त्या दिवशी आपल्याकडे नऱ्याचा भाग आपल्याच भागात आहे सगळा, तिथे बंदूक घेऊन माणूस फिरत होता. ही कुठली संस्कृती? ड्रग्सचा तर विचारूच नका. म्हणजे पुण्यामध्ये ड्रग्ज म्हणजे आमच्या कधी मनातही आलं नव्हतं, कधीच नाही. पुणे अतिशय सुसंस्कृत शहर, जिथे मुलं हक्कानी देशातून लोक मुलं पुण्याला का पाठवतात की इथे अतिशय सुसंस्कृत आहे, सुरक्षित आहे, ड्रग फ्री पुणे.
धमक्या ज्या आहेत, धमक्या दिल्या जात आहेत असं म्हणतात की मी आतापर्यंत कुणाला धमकी दिली नाही, या पुढच्या काळात धमक्या देणार नाही.
धमक्या दिल्या जातात कार्यकर्त्यांना तुमच्या.
ही चर्चा दबदबत्या आवाजात सगळीचकडे समाजात येते आणि पत्रकारांकडून हे या बातम्या येत आहेत, त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
ताई ताई, भोरमध्ये MIDC बाबत अनेक अजित पवारांनी वक्तव्य केलं की आश्वासन देऊन सुद्धा 2019 मध्ये MIDC झाली नाही, तरी तुम्ही तिथे मतं मागायला जाताय.
तेच पालकमंत्री होते ना पुण्याचे,
पण MIDCचा प्रश्न आश्वासन
आणि त्यांनी आमच्या बरोबर एकत्र मीटिंग घेतलेली आहे, ते स्वतः होते अनेक मीटिंगला.
मग कुठे कुठे रखडला होता हा प्रश्न आणि झाला का नाही असे खात
लँड ॲक्विजिशन, दादा स्वतः अनेक मीटिंग दादांनी पण घेतलेल्या आहेत. अहो तुम्ही विसरता, दादा 18 वर्ष पालकमंत्री राहिले पुण्याचे. आदरणीय दादांच्याच हातात पुण्याचा सगळा कारभार 18 वर्ष दिला होता ना सगळ्यांनी विश्वासाच्या नात्याने.
तरी देखील तुमच्यावरती का असं प्रश्न
आता ह्याचा प्रश्न मी कसा तो
कांदा प्रश्नासंदर्भात विचारलं असता दादा म्हटले की आचारसंहिता सुरू आहे, मी काही त्याच्यावरती बोलू शकत नाही.
मी 8 महिने, तुम्ही स्वतः माझा इंटरव्ह्यू घेतला असेल, गेले 8 महिने मी माननीय पियुष गोयल यांच्याशी कांद्याबद्दल अनेक वेळा चर्चा केली आहे, ट्विट केलाय, पार्लमेंटमध्ये आमचा एकामेकाच्या विरोधात आमचा वादही झालेला आहे, which is on record. मी 8 महिने कांद्याच्या बद्दल सातत्याने बोलतेय आणि ही निर्यात उठवा उठवा, आणि माझा आणि अमोल कोल्हेंचा तर 4 महिन्यापूर्वी पार्लमेंटमध्ये निलंबन हे कांद्याच्याच प्रश्नावरनं झालं.
त्याच्यामुळे कांद्याचा प्रश्न हा गंभीर होणार हे मी 8 महिने सातत्याने बोलते, 8 महिने.
नाही, दादा म्हणतात की आचारसंहिता आहे, मला त्याच्यावरती काय विचारू नका, मी काय बोलणार नाही कांद्याच्या प्रश्नावर.
आता मी तर 8 महिने बोलते, चॅनलवर बोलते, सगळं ऑन रेकॉर्ड आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न काही नवीन नाही, तो 8 महिन्यापासून चाललेला आहे.
दुष्काळाची परिस्थिती आहे, पालकमंत्री फिरताना दिसत आहेत, काही दुष्काळाच्या बैठका काही होत नाहीयेत किंवा आचारसंहितेचा असेल प्रॉब्लेम.
पण दुष्काळाबद्दल मी डिसेंबर पासून बोलते, त्याला 5 महिने झाले. दुष्काळाची परिस्थिती होणार आहे, पाणी कमी आहे, पाऊस कमी झालाय, नियोजन करा. हे मी सातत्याने डिसेंबर पासून हा मुद्दा मांडते, डिसेंबर पासून. हे पूर्णपणे सरकारचं अपयश आहे, दुर्दैव आहे. आणि भरडला कोण जातोय? भरडला जातोय सर्वसामान्य माणूस याच्यात. आणि त्या सरकारला वेळच नाहीये. सरकार पक्ष फोडा, घर फोडा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.